Abhimanyu सरांनी केली Gauri ची मदत, जॅकीचा डाव पडला उलटा. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे. कहाणी रोजच नवीन वळण घेताना दिसत आहे आणि अशातच अभिमन्यू सर आणि गौरी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. हल्लीच आपण बघितलं की गौरी विरुद्ध जॅकी प्लॅन करतो. तो पोहोचतो तिच्या गणपतीच्या स्टॉलवर आणि तिथे मूर्ती घ्यायला आलेल्या ग्राहकांना तो सांगतो की गौरी ज्या काही मूर्त्या विकते त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आहेत, त्या शाडूच्या मूर्त्या नाही आहेत. तर गौरी तुम्हाला चुकीची माहिती देत आहे. आणि यातच तो तिथे असलेल्या प्लास्टर ऑफ पॅरिसचे पोते सुद्धा उघडून दाखवतो, जो त्याचाच प्लॅन असतो. त्यानंतर गौरीवर आरोप करतो आणि ते ग्राहक सुद्धा गौरीला नको नको ते बोलतात. तेवढ्यात तिथे पोहोचतात अभिमन्यू सर, ते सुद्धा गणपती घ्यायला आलेले असतात. ते ग्राहक अभिमन्यू सरांना सुद्धा म्हणतात की तुम्ही सुद्धा इथे मूर्ती घ्यायला आला असाल ना, पण इथून मूर्ती घेऊ नका, कारण ही मुलगी खोटं बोलून आपल्याला शाडूच्या मूर्त्या नाही तर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विकते. हे ऐकल्यानंतर गौरी सरांना सांगते की सर असं अजिबात नाही आहे, हा जॅकी खोटं बोलतोय, मी फक्त शाडूच्या मूर्त्याच विकते. त्यानंतर अभिमन्यू सर तिच्यावर विश्वास ठेवतात आणि तिथे मूर्ती घ्यायला आलेल्या सगळ्या ग्राहकांना समजावून सांगतात की शाडूच्या मूर्त्या आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमध्ये काय फरक असतो. त्यानंतर ते त्यांना पटवून देतात की गौरी चुकीचं काम करत नाही आहे आणि ते जॅकीवर पुन्हा एकदा रागवतात आणि त्याला म्हणतात की तू ह्या मुलीच्या मागे का लागला आहेस, तुला पहिले जो मार पडलाय तो कमी आहे का? आता हेच बघायला मिळतंय की Gauri ची नकळत का होईना पण अभिमन्यू सर मदत करत आहेत आणि गौरीला हे आवडताना दिसतंय. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की शोची कहाणी काय वळण घेते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.